नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आपण ज्या संस्थेत काम करतो ती संस्था भरभराटीला यावी यासाठी निष्ठेने प्रेमाने काम करणारे आणि इतर कर्मचाऱ्यांनाही शिस्तीत ठेवणारे जुने जाणते हसरे व्यक्तिमत्व जयंत माने हे काल वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले आहेत. यावर विभागाचा अधिकारी म्हणून मला आजही विश्वास बसत नाही. मात्र जरी ते सेवानिवृत्त झाले असले तरीही पुढील काळात त्यांनी प्रेसमधील कामकाजात लागेल त्यावेळी सहकार्य करावे, असे भावनिक आवाहन सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य वित्त लेखाधिकारी विठ्ठल शिवाजी चव्हाण यांनी केले आहे. सोमवार 30 जून रोजी अर्थ विभागात जयंत माने व त्यांच्या परिवाराचा मुख्य वित्त लेखाधिकारी विठ्ठल चव्हाण आणि सुनंदा ठवळे यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना जयंत माने यांना गहिवरून आले.
जिल्हा परिषदेमध्ये जॉईन झाल्यापासून 2022 पासून त्यांना ओळखतोय. एक संस्थेविषयी अत्यंत प्रेम असणारे व्यक्तिमत्व. ती संस्था कशी प्रॉफिटमध्ये येईल, वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देऊन तिथून ऑर्डर घेणे, प्रेसमध्ये येऊन काम करणे आणि सर्व इतर कर्मचाऱ्यांना पण व्यवस्थित वळण लावणे, अशी हे जुने जाणते प्रेसचे कर्मचारी होते. त्यांनी कधीच प्रेसच्या बाबतीत आपण एक नोकर आहे आणि आपला याचा काही संबंध नाही, पगार घेणे आणि काम करणे, अशा निर्जीवी किंवा अशा विचार त्यांनी कधीच केलेला नाही. ही संस्था आपली आहे, ही पुढे गेली पाहिजे आणि याच्यातून ही जर भरभराट झाली तर आपण पण आपलाच त्याचा लाभ आहे. आज त्यांना अक्षरशः भरून आले. म्हणजे हे त्यांना आजही स्वतः मी त्यांना सांगितले, तुम्ही सेवानिवृत्त होत जरी असला तर वेळोवेळी आम्हाला तुमची गरज पडणार आहे. त्यांच्या फॅमिलीच्या किंवा त्यांचे व्यवसाय पण आहेत, त्याच्यामुळे ते खूप व्यस्त राहणार आहेत. पण ज्या ज्यावेळी आपल्याला त्यांची गरज भासेल त्या त्यावेळी ते उपलब्ध राहतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. मी माने साहेबांना त्यांच्या भावी वाटचालीस अत्यंत भरभराटीचं जावं याबद्दल शुभेच्छा देतो आणि आम्ही कायम तुमच्या सोबत आहे. आम्ही केव्हाही तुम्हाला फोन करू, तुम्हालाही केव्हाही अडचण असेल तर आम्ही एक परिवारासारखं आम्हाला समजून केव्हाही तुम्ही हाक दिली तर माझ्या ऑफिसचा एक ना एक व्यक्ती तुमच्या पाठीशी उभा राहील.
असे हे माने साहेब खूप कायम हसतमुख राहावेत. त्यांचं जे आता चेहरा आहे तो मी 99 असो तोच चेहरा आठवतोय. त्या चेहऱ्यामागचं रहस्य त्यांचा स्वाभिमान तर आहेच, पण एक निस्वार्थ प्रेम आहे आणि त्यांच्या फॅमिलीचा पण त्यात खूप हात आहे. आणि मंडळींनी सुद्धा त्यांना खूप छान साथ दिली असणार आहे, त्यामुळे ते आपल्याला एवढी साथ देऊ शकलेले आहेत. त्यांचं भावी आयुष्य असंच सुखासमाधानाचं दीर्घायुष्य जावं, निरोगी जावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मला पण ऍक्च्युली भरून आलं.
जिल्हा परिषद केसनं भरपूर काय दिले. मला महाराष्ट्रात ओळख दिली. मला मान्य म्हणून पण ओळखत नव्हतं. मी जिल्हा परिषदच्या महाराष्ट्रातल्या 27 जिल्हा परिषदा फिरलो. अभिमान अभिमान एवढा वाटतो की मला काही कळत नव्हतं त्यावेळी मी इथं आलो. आता भरपूर काही बरोबर घेऊन जाते. मला असं वाटत की सगळ्याचं मनापासून आभार.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.